नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern Academy. मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर गट ड भरती दोन हजार चोवीस ची चालू घडामोडीचे अति संभाव्य प्रश्न आपण घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, हे प्रश्न नक्की पाठ करून ठेवा. त्याच्यातील पहिला प्रश्न पहा, केंद्र सरकारच्या माहिती प्रसारण मंत्रालयाच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? प्रश्न महत्वाचा आहे पहा, केंद्र सरकारच्या माहिती व प्रसारण मंत्रालयाच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन संजय जाजू यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. क्रमांक दोन बघा, भारतीय नौदलामध्ये दाखल झालेल्या I N S Sandhayak या जहाजाला वेग ताशी किती किलोमीटर आहे? प्रश्न महत्वाचा आहे. भारतीय नौदलात दाखल झालेल्या I N S Sandhayak या जहाजाला वेग ताशी किती किलोमीटर आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार तीस किलोमीटर ताशी आहे. प्रश्न क्रमांक तीन बघा, जागतिक कर्करोग दिन कधी साजरा करण्यात येतो? जागतिक कर्करोग दिन कधी साजरा करण्यात येतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन चार फेब्रुवारीला करण्यात येत असतो. क्रमांक चार बघा, नितीश कुमार यांनी कितव्यांदा बिहारच्या मुख्यमंत्रीपदी शपथ घेतली आहे? नितीश कुमार यांनी कितव्यांदा बिहारच्या मुख्यमंत्रीपदी शपथ घेतली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन नऊ वेळा त्यांनी शपथ घेतली आहे. प्रश्न क्रमांक पाच बघा, भारतात दोन हजार बावीस दोन हजार तेवीस या आर्थिक वर्षामध्ये किती किलोमीटर लांबीचे राष्ट्रीय महामार्ग तयार करण्यात आले? भारतामध्ये दोन हजार बावीस दोन हजार तेवीस या आर्थिक वर्षात किती किलोमीटर लांबीचे राष्ट्रीय महामार्ग बांधण्यात आले, तयार करण्यात आले आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन दहा हजार तीनशे एकतीस किलोमीटर लांबीचे राष्ट्रीय महामार्ग बांधण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक सहा बघा, महाराष्ट्र राज्यातील जळगाव जिल्ह्यातील अमळनेर येथे कितवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आयोजित करण्यात आले आहे? महाराष्ट्र राज्यातील जळगाव जिल्ह्यातील अमळनेर येथे कितवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आयोजित करण्यात आले आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन सत्त्याण्णवे मराठी अखिल भारतीय साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक सात बघा, सत्त्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले आहे? प्रश्न महत्वाचा आहे. सत्त्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार सुमित्रा महाजन यांच्या हस्ते करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक आठ बघा, कोणत्या देशाने भारताची पेमेंट प्रणाली युपीआयच्या वापरण्यास मान्यता दिली आहे? कोणत्या देशाने भारताची पेमेंट प्रणाली युपीआयच्या वापरण्यास मान्यता दिलेली आहे?
याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन फ्रान्स या देशाने मान्यता दिलेली आहे. प्रश्न क्रमांक नऊ बघा, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सलग कितव्यांदा लोकसभेमध्ये अर्थसंकल्प सादर केला आहे? केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सलग कितव्यांदा लोकसभेमध्ये अर्थसंकल्प सादर केला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक सहाव्यांदा त्यांनी सादर केलेला आहे. प्रश्न क्रमांक दहा बघा, चालू आर्थिक वर्षामध्ये केंद्र सरकार किती लाख कोटींचा निधी बाजारातून कर्ज म्हणून उभारणार आहे? प्रश्न महत्वाचा आहे, चालू आर्थिक वर्षात केंद्र सरकार किती लाख कोटींचा निधी बाजारातून कर्ज म्हणून उभारणार आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन चौदाशे तेरा कोटीचा कर्ज म्हणून बाजारातून उभारणार आहे. प्रश्न क्रमांक अकरा बघा, जागतिक खाद्य दिन म्हणजेच अन्न दिन कधी साजरा करण्यात येतो? जागतिक खाद्य दिन म्हणजेच अन्न दिन कधी साजरा करण्यात येतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन सोळा ऑक्टोबरला करण्यात येतो. प्रश्न क्रमांक बारा बघा, हेनले पासपोर्ट इंडेक्स दोन हजार तेवीस मध्ये जगात भारत कितव्या स्थानी आहे? प्रश्न महत्वाचा आहे, हेनले पासपोर्ट इंडेक्स दोन हजार तेवीस मध्ये जगामध्ये भारत कितव्या स्थानी आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक ऐंशीव्या स्थानी आहे. प्रश्न क्रमांक तेरा बघा, मिस अर्थ इंडिया दोन हजार तेवीस कोण ठरली आहे? मिस अर्थ इंडिया दोन हजार तेवीस कोण ठरली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार प्रिया सेन ह्या ठरल्या आहेत. प्रश्न क्रमांक चौदा बघा, महाराष्ट्रातील कोणत्या गावाची घोषणा फळांचे गाव म्हणून करण्यात आली आहे? महाराष्ट्रातील कोणत्या गावाची घोषणा फळांचे गाव म्हणून करण्यात आलेली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन धुमाळवाडी असं त्या गावाचं नाव आहे. प्रश्न क्रमांक पंधरा बघा, वन नेशन वन इलेक्शन या समितीच्या अध्यक्षपदी केंद्राने कोणाची नियुक्ती केली आहे? वन नेशन वन इलेक्शन या समितीच्या अध्यक्षपदी केंद्राने कोणाची नियुक्ती केली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार रामनाथ कोविंद यांची नियुक्ती केली आहे. प्रश्न क्रमांक सोळा बघा, राष्ट्रीय क्रीडा दिन किंवा राष्ट्रीय खेल दिवस कोणत्या खेळाडूच्या जयंतीनिमित्त साजरा केला जात असतो? राष्ट्रीय क्रीडा दिन किंवा राष्ट्रीय खेल दिवस कोणत्या खेळाडूच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक हॉकीचे जादूगर असणारे मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक सतरा बघा, महाराष्ट्रातील पहिले दिव्यांग पार्क कोणत्या शहरात साकारण्यात येणार आहे? महाराष्ट्रातील पहिले दिव्यांग पार्क महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी साकारण्यात येणार आहे? याचे उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक तीन नागपूर या शहरामध्ये स्थापन करण्यात येणार आहे. मित्रांनो, नागपूर जीएमसी त्याच्यामध्ये हा प्रश्न नक्की येणार आहे, तर पाठच करून ठेवा. त्यानंतरचा प्रश्न, भारत सरकारने कोणत्या वर्षापर्यंत क्षयरोग निर्मूलनाचे उद्दिष्ट ठेवले आहे? भारत सरकारने कोणत्या वर्षापर्यंत क्षयरोग निर्मूलनाचे उद्दिष्ट ठेवले आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन हजार पंचवीस पर्यंत ठेवले आहे. प्रश्न क्रमांक एकोणावीस बघा, पंतप्रधान क्षयमुक्त रोग भारत अभियानाची सुरुवात कोणी केली आहे? पंतप्रधान क्षयरोगमुक्त भारत अभियानाची सुरुवात कोणी केली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन द्रौपदी मुर्मू ह्या भारताच्या राष्ट्रपती यांनी सुरू केली आहे. प्रश्न क्रमांक वीस बघा, भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे सचिव कोण आहेत? भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे सचिव कोण आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन राजीव मेहता हे आहेत. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धा दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्राने किती पदके जिंकली आहेत? खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धा दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्राने किती पदके जिंकली आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन एकशे अठ्ठावन्न पदके महाराष्ट्राने जिंकली आहेत. प्रश्न क्रमांक बावीस बघा, महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला जाहीर झाला आहे? महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला जाहीर झाला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन अशोक सराफ यांना जाहीर झालेला आहे. मित्रांनो, प्रश्न कसे वाटले नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा व टेलिग्राम लिंक सुद्धा जॉईन करा. भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.